anilsavant यांची तुतारीच्या दिशेने वाटचाल, घेतली महाविकास आघाडीतील या नेत्यांची भेट. मंगळवेढा तालुक्यातील भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन anilsavant यांची वाटचाल तुतारीच्या दिशेने असल्याचे दिसून येत आहे. कारण गेले काही दिवसात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार, जयंत पाटील, काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे आणि नुकतेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांची भेट घेतली आहे. यावरून आगामी काळात ते महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून tutari हातात घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे चित्र समोर येत आहे. नमस्कार, मी रोहिदास, A R news मराठीमध्ये आपलं स्वागत. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी A R news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे विधानसभेचे अपडेट्स लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. या मतदारसंघात आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, भगीरथ भालके, मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे हे इच्छुक असताना आता तालुक्यातील भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन anilsavant हे देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे दिसून येत आहे. या अनुषंगाने ते मतदारसंघात खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा असे विविध सामाजिक उपक्रम राबवत आहेत. या माध्यमातून जनमानसात आपला ठसा उमटवण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या मतदारसंघातील पंढरपूर व मंगळवेढा या तालुक्यातील ठिकठिकाणी त्यांचे मोठमोठे डिजिटल फलक झळकताना दिसत आहेत. या अंतर्गत आम्ही सर्व अनिल पर्व पंढरपूर मंगळवेढा विधानसभा भावी आमदार अशा आशयाचे डिजिटल फलक आणि सेल्फी पॉईंट ठिकठिकाणी दिसू लागले आहेत. एकंदरीत anilsavant हे या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी पूर्ण ताकदीने सज्ज असून ते हातात tutari घेऊन अनिल पर्वाचे रणशिंग फुंकणार हे जवळपास निश्चित मानले जात आहे. तरी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच राजकीय बातम्या पाहण्यासाठी A R news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळतील.